नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सुंदर डिझाईनचं नाजूक आणि शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, सोनेरी कलरचे मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू, चार गोल्डन मणी मोठे, सिल्वर मणी आणि मीडियम साईजचे गोल्डन मणी. हे बघा, आता इथे मी डबल पदर घेतलेला आहे आणि इथे टेपपट्टी चिपकवून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला छोटा मणी ववायचा आहे स्क्रूच्या पहिले, त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. मोठ्या साईजचा काळा मणी, सोनेरी मणी, मध्ये गोल्डन, साईडनी परत एक आपल्याला सोनेरी मणी टाकायचा आहे ह्या गोल्डन मणीच्या, आणि नंतर काळा मणी. हे बघा, अशा पद्धतीने मणी ववायचे आहेत. तर हे मी इथे सात वळून घेतलेले आहे ते गोल्डन मणी, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. त्यानंतर सोनेरी कलरचे पाच मणी ववायचे आहेत. मोठ्या साईजचे काळे मणी पाच, साईडनी परत इथे मी सोनेरी कलरचे मणी टाकलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हा सिल्वर मणी, एक काळा मणी टाकलेला आहे दोन सिल्वर मण्यांच्यामध्ये. त्यानंतर परत इथे मी सोनेरी कलरचे पाच मणी टाकलेले आहेत, काळे मणी मोठे पाच आणि सोनेरी पाच. त्यानंतर एक मोठा काळा मणी, छोटा सोनेरी, गोल्डन, सोनेरी आणि काळा. हे बघा, अशा पद्धतीने इथे हे तीन मणी गोल्डन ववलेले आहेत मी, एक दोन आणि तीन. आता यानंतर आपल्याला सिल्वर कलरचं मणी टाकायचं आहे, एक मध्ये एक काळा मोठ्या साईजचा आणि सिल्वर. हे बघा, अशा पद्धतीने हे सिल्वर मण्यांमुळे खूप छान दिसतं मंगळसूत्र, त्याला चमक असते. हे बघा, असं फिरलं की ते चमकतं. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत तीन का गोल्डन मणी, एक दोन आणि तीन, आणि पाच काळे मणी. त्यानंतर इथे आपल्याला वाटी वावायची आहे. तर मग इथे गोल्डन मणी मोठा घ्यायचा आहे वाट्यांच्या बाजूला नेहमी मंगळसूत्राची वाटी. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वाटी टाकू शकता.
साईडनी परत एक गोल्डन आणि हे बघा इथं सिल्वर मणी टाकलेला आहे मी मध्ये. गोल्डन दुसरी वाटी आणि गोल्डन. आता या साईडला वाट्यांच्या मी पाच काळे मणी टाकलेले आहेत, तर या साईडला पण आपल्याला पाच काळे मणी टाकायचे आहेत. त्याच्यानंतर तीन गोल्डन, गोल्डन मण्यानंतर दोन सिल्वर आणि साईडनी परत आपल्याला तीन गोल्डन मणी टाकायचे आहे ते सिल्वर मण्यांच्या. त्यानंतर सोनेरी पाच, काळे पाच आणि साईडनी सोनेरी पाच, सिल्वर मणी दोन, परत सिल्वर मण्यांच्या बाजूने इथे मी सोनेरी कलरचे मणी टाकलेले आहेत. काळे पाच, सोनेरी पाच. त्यानंतर आपल्याला गोल्डन म काळा मणी टाकायचा आहे. सोनेरी बारीक, गोल्डन, गोल्डन मण्याच्या बाजूला सोनेरी, काळा, असे सात मणी ववायचे आहे ते लास्टला. हे बघा इथे मी वळून घेतलेले आहे ती सात मणी आणि त्याच्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. मागच्या साईडने ववायचं म्हणजे त्याचं तोंड पुढच्या साईडला येतं आणि नेहमीप्रमाणे न चुकता आपल्याला छोट्या साईजचा मणी टाकून घ्यायचा आहे. हे बघा आता इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. आता इथे मी थोडासा धागा कापून घेतलेला आहे आणि मग इथे हे बघा असं पकडायचं आहे. आपला अंगठा इथे बरोबर आला पाहिजे स्क्रूजवळ आणि व्यवस्थित चार ते पाच गाठी मारून घ्यायच्या आहेत आणि नखाने अशी मागे ढकलायची गाठ, म्हणजे खूप सैल येत नाही मंगळसूत्र. आणि उरलेला धागा आपल्याला परत थोडंसं मागून कापायचा आहे आणि नंतर हा उरलेला धागा मेणबत्तीने चिपकवून द्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे मी खूप साऱ्या सिंगल लाईनचे मंगळसूत्र बनवलेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप डिझाईन बनवलेले आहे तिथे मी तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवर बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.